रायगडावरील कचरा उचलताय स्वयंसेवी संस्था, लाखो रुपयांचा मलिदा खातोय ठेकेदार. 6 जून रोजी किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. यावेळी गडावर जो कचरा निर्माण होतो तो कचरा उचलण्यासाठी अनेक स्वयंसेवी संघटना स्वच्छता मोहीम राबवतात. यावर्षीही अशा मोहिमा सुरू आहेत. स्वयंसेवी संघटना मर मर काम करून हे अवघड काम स्वेच्छेने आणि शिवरायांच्या प्रती असलेल्या आदरभावनेने आनंदाने करत असतात. पण या कामासाठी शासनाकडून लाखो रुपयांचा ठेका दिला जातो. तो ठेकेदार मात्र आयत्या बिळावर नागोबा म्हणीप्रमाणे लाखो रुपयांचा मलिदा खात असल्याचं संतापजनक चित्र समोर आलंय. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी देशभरातून लाखो शिवभक्त किल्ले रायगडावर येत असतात. किल्ले रायगडावर एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या शिवभक्तांकडून पाण्याची बॉटल्स, प्लास्टिक पिशव्या, इतर खाद्यपदार्थांचे रॅपर्स गडावर टाकले जातात. तो कचरा उचलण्यासाठी यंदा जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या वतीने ठेकेदार नेमण्यात आला आहे. हा ठेका गडावर उभारण्यात आलेले तात्पुरते शौचालय आणि गडावरची स्वच्छता यासाठी 61 लाख रुपयांचा ठेका काढण्यात आला आहे. त्यासाठी ठेकेदारांची नेमणूकही करण्यात आली आहे. दरम्यान दरवर्षी किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा पार पडल्यानंतर राज्यभरातील अनेक स्वयंसेवी संस्था गडावर स्वच्छता मोहीम राबवून गड स्वच्छ केला जातो. या संस्थांचे सदस्य गडावरचा कचरा गोळा करून तो कचरा गडाच्या खाली आणण्यापर्यंत ते काम करत असतात. यंदाही 6 जूनचा राज्याभिषेकाचा सोहळा पार पडल्यानंतर लगेच अनेक स्वयंसेवी संस्थांनी स्वच्छता मोहीम सुरू केली आणि शेकडो पिशव्या कचरा गोळा करून गडाखाली आणलेत. जर स्वयंसेवी संस्था ही गड स्वच्छतेची मोहीम राबवत असेल तर मग स्वच्छतेसाठी हा लाखो रुपयांचा ठेका काढून हे लाखो रुपये ठेकेदाराच्या घशात शासन का घालत आहे, असा संतप्त प्रश्न शिवभक्तांकडून केला जात आहे. गडावरून कचरा खाली आणल्यानंतर हा कचरा तिथून उचलून महाड नगरपालिकेचा लाडवली इथे असणारा घनकचरा निर्मूलन प्रकल्प आहे, तिथं हा कचरा संबंधित ठेकेदारांना द्यायचा आहे. मात्र अजूनही शेकडो पिशव्यांचा कचरा हा रायगडवाडी गावानजीकच्या रस्त्यालगत टाकून ठेवला असल्याचं दिसत आहे. त्याचा त्रास रायगडवाडी गावातील ग्रामस्थांना होत असल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत.